छत्रपती संभाजीराजेंच्या आयुष्यामधला तो जो प्रसंग आहे, त्या प्रसंगामध्ये ह्या वास्तूचं एक महत्त्व आहे. ही आहे एक अशी मोठ, कारण औरंगजेबाला जेव्हा कळलं की संभाजीराजेंना पकडलंय, तेव्हा औरंगजेब हा सोलापूरच्या जवळ होता, बेगमपुऱ्यात ठाणच मांडून बसलेला होता. 7-8 लाख सैन्य त्याच्याबरोबर आहे, कारण मराठ्यांचा त्याला निपात करायचा आहे आणि मराठ्यांचा छावा आता सापडलाय. तर ही जागा अशी आहे की जिथे भीमा नदी आणि सरस्वती नदी ही येते. आणि जसं औरंगजेबाला कळालं तसं औरंगजेब हा सोलापूरहून आला, निघाला आणि तिकडे संगमेश्वरला त्यांनी निरोप पाठवला की तुम्ही महाराजांना घेऊन या. त्या ठिकाणी आला. ते जे ठिकाण आहे की ज्या ठिकाणी त्यांनी इथे येऊन वस्ती केली तो आहे आपला हा माळ. या माळाचं नाव आहे खंडोबाचा माळ. आता इथे तुम्हाला बरीचशी अतिक्रमण झालेली जागा पण दिसेल. पेडगाव नावाचं गाव आहे. ह्या पेडगावमध्ये म्हणजे तुम्ही जेव्हा पुण्यापासून येता तेव्हा पुण्यापासून दौंड, पाटण ह्या दिशेनं जेव्हा जाता तेव्हा ह्या गावाला तुम्ही येता. आणि हे राजे शिर्के आहेत की ज्या शिर्के घराण्यावरती हा आक्षेप आहे की त्यांनी महाराजांना पकडून देण्यामध्ये मदत केली. तो भाग मी स्वतंत्रपणे दाखवेन, पण या ऐतिहासिक वस्तूचं, ह्या वास्तूचं जे महत्त्व आहे तेही आपल्याला सांगतील. पण तुम्ही आता जो गड कोट आहे इथे, मी तेही तुम्हाला दाखवेन. त्याचं नाव बदललं आहे, ते नाव काय केलंय?
सर, या गडाला नाव पूर्वी पांडे पेडगावचा भुईकोट म्हणून परिचित होता, परंतु त्याचं गॅजेटमध्ये नोंद असे म्हणतात की पूर्वीपासून बहादूरगड, कथा कादंबऱ्या आणि इतर पुस्तकांमध्ये पूर्णपणे बहादूरगड नावाने ओळखला जातो. बहादूर खान कोकलताश हा औरंगजेबाचा दूधभाऊ होता. त्या दूधभाऊ इथं सरदार असल्यामुळं, त्यांच्याकडे हे सगळं नियोजन असल्यामुळं औरंगजेबाच्या दूधभावाकडे, त्यामुळे त्यांनी थोडी किल्ल्याची डागडुजी केली. नाहीतर हा पूर्वीचाच पांडे पेडगावचा भुईकोट यादवकालीन किल्ला आहे, परंतु ह्याची थोडीशी डागडुजी केल्यामुळे त्याला नकळत बहादूरगड त्यांच्या नावावरून साधर्म्य जर बहादूरगड असं नाव पडलं. परंतु शंभू भक्तांनी बऱ्याच वर्षापूर्वीपासून संभाजी महाराजांचं जे बलिदान आहे राष्ट्रासाठी, धर्मासाठी असेल, राष्ट्रासाठी असेल किंवा इतर देशभक्तीसाठी असेल, स्वराज्यासाठी असेल, ते सर्व चांगल्या प्रकारे उत्तमरित्या चोख पार पाडलं. त्यामुळं शंभू भक्तांनी या किल्ल्याचं नाव धर्मवीरगड असं केलं.
म्हणजे ज्या शिर्केवरती, तुमचं पूर्ण नाव आधी सांगा शिर्के.
मी लक्ष्मीकांत गणपतराव राजे शिर्के. आम्ही मूळचे कोकण शृंगारपूर, महाराणी येसुबाईंच्या माहेरकडील. परंतु संभाजी महाराजांना ज्यावेळी संगमेश्वरून पेडगावला म्हणजे बहादूरगड म्हणजे आत्ताच्या धर्मवीरगडावर आणलं गेलं, त्यावेळेस संभाजीराजांना येसुबाईंच्या आदेशाने, आमचे पूर्वज सांगतात आणि तशा पद्धतीचे पुरावे आहेत आपल्याकडे, त्या पद्धतीनं त्यांनी सांगितल्याप्रमाणे संभाजीराजांना सोडवण्यासाठी, वाचवण्यासाठी जी घराणी आली त्या घराण्यात आमची घरं बहादूरगडापर्यंत आली. आमचे काही शूरवीर पूर्वजसुद्धा या ठिकाणी किल्ल्यामध्ये संभाजीराजांना सोडवण्यासाठी पखाल्याच्या वेषांतरात म्हणा, कुंभाराच्या वेषांतरात
आणि हा इतिहासातला वादाचा विषय आहे. तो वादाचा विषय आता छावा चित्रपटामध्ये शिर्केंनी कशी मदत केली इथपर्यंत आलेला असल्यामुळं मी शिर्के संपूर्ण कुटुंबाची पण मुलाखत तुम्हाला शेवटी दाखवेन. पण आता ह्या वास्तूविषयी बोलूया. आणि शिर्के, तुम्ही मला सांगा की जेव्हा औरंगजेब इथे आला, ज्या ऐतिहासिक दस्तामध्ये आता दिसत आहे त्याप्रमाणे संभाजीराजेंना इथं आणल्याच्या काळापासून तो किती दिवस इथे होता?
हो, साधारणतः संभाजी महाराजांना संगमेश्वरला पकडलं 1 फेब्रुवारी 1689 आणि औरंगजेब त्यावेळेस अकलूजला छावणी होती म्हणतात. मग अकलूजवरून संभाजी महाराजांना संगमेश्वरून बहादूरगडावर आणलं जात होतं. त्यावेळेस औरंगजेबही अकलूजवरून बहादूरगडाकडे येत होते. आणि एवढी मोठी प्राण्यांची संख्या, हत्ती, घोडे, उंट, सैनिक ह्यांची व्यवस्था चांगल्या ठिकाणी व्हावी, गडावरती होणं शक्य नाही, म्हणून एक खंडोबाचा माळ म्हणून परिचित असलेल्या ठिकाणावर संभाजी औरंगजेबांच्या व्यवस्थेने या ठिकाणी एक व्यवस्था केली होती की जी सर्व प्राण्यांना पाणी कशी पाजायला पुरत ते सरस्वती नदीच्या वरती ती मोठ बसवलेली आहे.
खाली इकडे जायचं ना आपलं ही ती मोठ आहे.
हत्ती मोठ म्हणतात हिला.
पहिल्यांदा टेलिव्हिजनच्या स्क्रीनवरती, देवा इकडे दाखवा, पहिल्यांदा टेलिव्हिजनच्या स्क्रीनवरती छत्रपती संभाजीराजेंचा जो दुर्दैवी त्यांची जी हत्या झाली त्या हत्येतले प्रत्यक्ष ज्या ठिकाणी हा सगळा घटनाक्रम घडला तो घटनाक्रम मी तुम्हाला दाखवणार आहे. ही ती मोठ आहे जिथे औरंगजेब येऊन थांबलेला आहे. त्याला कळलंय की महाराज आता पकडले गेलेले आहेत, मराठ्यांचा छावा आपल्या ताब्यात आला आहे आणि त्यानंतर तो आतुरतेनं निघाला आहे. त्याला संभाजीराजेंना ते जे काही अटी वगैरे घातल्या असं म्हणतात की महाराजांनी एकतर धर्म आपला बदलावा, थोडक्यात औरंगजेबाचं स्वामित्व स्वीकारावं. आणि औरंगजेब तर इरेलाच पेटलेला आहे, कारण त्याला माहिती आहे की शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीनं स्वराज्याची निर्मिती केली तर हा औरंगजेबाच्या सैन्यासाठी असलेला ही ती मोठ आहे.
सरस्वती नदीवरील
ही सरस्वती नदी आज आहे का तिचं अस्तित्व?
सरस्वती नदी आहे. श्रीगोंदा शहरातून जी सरस्वती नदी येते दक्षिणेला वाहत, ती नदी ऑलरेडी आहे. परंतु हे हे जे दिसतंय ही नदीच आहे.
ही
हो, परंतु ह्याच्यामधून काही महिने पाणी वाहतं, काही महिने लोक शेती करतात.
आता ही जी मोठ आहे बघा ना, किती
नदीचं पात्र खूप मोठं होतं, परंतु खरी नदी आता तिकडे राहिली थोडी.
नद्याने आपल्या जागा सोडल्या कारण अतिक्रमणही झाली, आता नदीच्या पात्रातच प्रत्यक्षात शेती आहे. तर ही किती भव्य मोठ आहे बघा बरं. ही मोठ दाखवा ना देवा, ही मोठ ही तुम्हाला दिसत असेल.
खरं तर पाणी व्यवस्था होण्यासाठी ही तात्पुरती स्वरूपात औरंगजेब येणार असल्यामुळे ही हत्तीची मोठ त्या काळामध्ये अर्जंट बनवली होती, नियोजन पूर्व आधी 2 महिना आधी.
अच्छा, 2 महिने आधी बनवलेली होती.
6 महिन्यापूर्वीपासूनच औरंगजेबाला छंद लागलेला होता की मी संभाजीराजांना पकडणार, बहादूरगडावर आणणार, असे पूर्वनियोजनच असावे. त्यामुळं या ठिकाणी हत्तीच्या मोटाची व्यवस्था केली, जेणेकरून प्राणी, माणसं, जनावरं, सर्व त्यांचं सैन्य यांना पाण्याची व्यवस्था होईल पाणी पुरवठ्यासाठी.
आणि हा औरंगजेब इथे किती दिवस आहे?
आणि इथे जवळजवळ 15 दिवस आहे. आणि 15 दिवस संभाजी महाराज सुद्धा आहेत. मग संभाजी महाराजांचं पुन्हा तुळापूरला मग 15 दिवसांनी तुळापूरला हलवलं होतं.
आणि दुर्दैवाने संभाजी महाराजांची आपल्याला माहिती आहे की इतिहासामध्ये जी नोंद आहे की अत्यंत अन्वित असा त्यांच्यावरती अत्याचार केला, त्यांचे डोळे काढले, त्यांच्या शरीरावरची सगळी साल काढली आणि त्यांची धिंड काढली. तो जो प्रसंग घडला आहे ना, ती ही जागा आहे. ती जागाही मी तुम्हाला दाखवतो, ज्या गडीचा त्यांनी उल्लेख केला, त्याला भुईकोट किल्ला ते म्हणतात. ते एक 100 एकरवरती वसलेली, आजही असंख्य मंदिर असलेली ती गढी आहे. ती गढी पण आपण बघू. पण शिर्के, तुम्हाला आता ज्या पद्धतीने इतिहासात चित्रित केलं जातंय त्याबद्दल ऐतिहासिक दस्त जर बघितले तर रियासतकार असतील किंवा आता शिवाजी सावंतांचं फिक्शन आहे असं जरी आपण गृहीत धरलं छावा, तरी सुद्धा सगळा जो दोष आहे तो शिर्केवरती म्हणजे तुमच्या पूर्वजावरती आहे. आणि बाय the way, सगळ्यांना सूचना अशी आहे की आत्ताची शिर्केची जी पिढी आहे ना, ती स्वतः कर्तृत्वान आहे. बीजी शिर्केंची किती मोठी पुण्यामध्ये फॅक्टरी आहे, त्या पिढीनं आत्ता इतिहासात घडलेल्या गोष्टीबद्दल त्यांना दोष देण्यात काय अर्थ आहे हे एकदा शांतपणे समजून घेऊ. पण तुम्हाला त्याचा प्रतिवाद करायचा असेल तर प्रतिवाद ह्या पातळीवरती करावा लागेल की तुम्हाला दाभोळचं वतन हवं होतं ना शिर्क्यांना,
दाभोळचं वतनाचंच भांडवल करून संभाजी महाराजांना गणूराजांनी पकडून दिलं, असा म्हणजे कारस्थान्यांना ते भांडवल गावलेले. मुळात ते भांडवल झालं. घरगुती जी भांडेला भांडं घासतं म्हणतो आपण, नात्या नात्यात कुरबुरी होतच असतात, परंतु त्या छोट्या मोठ्या नात्याच्या कुरबुरीतून ह्यांचं भांडवल वापरून मोठा कलंक लावण्याचं काम गणोजी राजेंवर केले.
खरं म्हणजे शिर्क्यांच्या बरोबर शिवाजी महाराजांनी साटेलोटं केलेलं आहे. येसुबाई ह्या शिर्क्यांच्या, म्हणजे संभाजी महाराजांची पत्नी महाराणी येसुबाई ह्या शिर्क्यांच्या, महाराजांनी येसुबाईंना संभाजीराजेबरोबर त्यांचा विवाह केला आणि आपली कन्या राजकुमार ती शिर्क्यांच्या घरामध्ये गणोजीराजे.
गणोजी राजेंना दिली.
हे साटेलोट्याचं नातं आहे शिर्क्यांबरोबर. तरी सुद्धा शिर्क्यावरती हा आरोप आहे की त्यांनी दाभोळचं वतन मिळावं ह्यासाठी खुद्द
आणि दाभोळचं वतन वगैरे कुठे मिळालेली नोंदच अजून काल्पनिक आहे.
नाही, त्याबद्दल मी नंतर बोलू, नाही, ठीक आहे. पण संभाजीराजेंना स्वतःच्या सख्ख्या मेवण्याला पकडून दिलं हा शिर्क्यावरती आरोप आहे ऐतिहासिक पुराव्याच्या आधारे. अर्थात त्यात पुन्हा काही ब्राह्मण कारकुनांनी संभाजीराजेंना पकडून दिलं असाही उल्लेख एका ब्रिटिशांनी लिहिलेल्या पुस्तकामध्ये आढळून येतो आणि तोही इतिहासामध्ये आहे, म्हणून त्याची मांडणी आपण करावी लागते. आणि त्या ब्राह्मण कारकुनांनी ह्यासाठी संभाजीराजेंना पकडून दिलं असं म्हणतात कारण त्यांचा कवी कलशावरती विरोध होता. हे तेच कवी कलश आहेत की ज्या कवी कलशामुळं शिर्के घराणे आणि संभाजीराजे यांच्यामध्ये युद्ध पण झालंय आणि शिर्क्यांच्या अनेक जणांची ह्या युद्धामध्ये शिरकाण झाली असं म्हणतात. बघूया, पण प्रत्यक्षात संभाजीराजेंचे डोळे जिथे काढले, त्यांच्या अंगावरची साल काढली, ती जागा आज महाराष्ट्र पहिल्यांदा बघणार आहे NDTVवरती. संभाजीराजेंचा तो जो प्रसंग आहे की औरंगजेबाने त्यांना पकडलंय, तो प्रसंग हा शौर्य, गद्दारी आणि विश्वासघात, पण त्याबरोबरच स्वाभिमान ह्याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे. संभाजीराजेंचे डोळे काढलेत, अंगावरची साल काढली आहे, अन्वित त्यांच्यावरती अत्याचार सुरू आहे आणि औरंगजेबाने जिथे संभाजी महाराजांची धिंड काढली ना 15 दिवस, तीही ती जागा आहे की जिथून संभाजी महाराजांना औरंगजेब गावासमोर, म्हणजे तो जो माळ आपण बघितला, बरोबर आहे ना शिर्के?
हो, माळ, खंडोबाचा माळ.
तर खंडोबाचा माळ.
खंडोबाच्या माळाहून ह्या प्रवेशद्वारातून राजदरबारापर्यंत नेलेले आहे धिंड काढत.
आणि ते अंतर किती आहे?
साधारणतः एक 3 किलोमीटर आहे, 2.5-2 किलोमीटर.
3 किलोमीटर अंतरावरती तो जो माळ तुम्ही बघितला, आणि हे सगळं आज पहिल्यांदा महाराष्ट्र बघतो आहे. त्या माळापासनं तो उत्तरेचा जो आत्ताचा ते प्रवेशद्वार तुम्ही बघितलं, त्या प्रवेशद्वारापासनं या ठिकाणावरून महाराजांना नेलेले आहेत. ऐतिहासिक ते जे दस्त आहे, तुमची टोपी काढा, त्या ऐतिहासिक दस्ताप्रमाणे तो जो प्रसंग घडला आहे, पुढे चला, तर त्या प्रसंगामध्ये आधी डोळे काढलेले आहेत, नंतर धिंड काढली आहे का कसं आहे त्याचं?
नाही नाही, काय होतं सर की संगमेश्वरला पकडल्यानंतर संभाजी महाराजांना बहादूरगडावर आणलं, म्हणजे आत्ताच्या धर्मवीरगडावर, आत्ताच्या धर्मवीरगडावर आणलं.
हां. हम्म. म्हणजे जिथे आपण चाललो होतो आता.
हो हो.
हां.
आणि मग ते खंडोबाच्या माळावर फक्त सर्व जनावरांसाठी ती व्यवस्था केली होती, माणसांसाठी व्यवस्था केली होती.
हम्म.
भरपूर लोकसंख्या होती त्यांची त्यावेळी छावणीची औरंगजेबाच्या.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं या ठिकाणी संभाजीराजांना अगोदर काहीच केलेलं नाही, तिथं आणलेलं आहे.
समोर बघ. हम्म. हम्म. हम्म.
औरंगजेबाची छावणी आली होती तिकडे अकलूजहून आणि संभाजीराजांना थेट ह्या प्रवेशद्वारात आणलं, म्हणजे पूर्णपणे धिंड काढून परिसरात, किल्ल्याभोवतीच्या परिसरामध्ये धिंड काढली.
हम्म. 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 तेव्हा साखळदंडाने बांधलेलं आहे महाराजांना.
त्यावेळेस साखळदंडाने बांधलेलं होतं, मरकुड्या उंटावर होते.
हम्म.
त्यानंतर त्यांना जे काय सगळं
अच्छा, मला सांगा, तुम्ही ही ज्योत घेऊन चाललाय, थांबायचं आहे की नाही ज्योत घेताना? चालत. इथं माहिती आहे का तुम्हाला संभाजीराजेंचं इथं काय झालं होतं ते? अटक केली ह्या गावामध्ये ना. तर आज ही मंडळी इथून ज्योत घेऊन जात आहेत, तर महाराजांची इथे धिंड काढली, 3 किलोमीटर अंतरावरती त्यांना चालत नेलं, साखळदंडाने बांधलेलं आहे आणि त्या अवस्थेमध्ये संभाजीराजे चाललेले आहेत. आजूबाजूचे लोक त्यांना बघतच असणार त्यावेळेस.
हो, पूर्ण गावा परिसरामध्ये आणि पूर्ण संगमेश्वर पासून किल्ले धर्मवीरगड बहादूरगडापर्यंत लोकांवर दहशत बसावी म्हणून प्रचंड वेदना देत तिकडून आणलं होतं.
जे आता तुम्ही नाव बदललंय ते.
परंतु जास्त प्रमाणात धिंड बहादूरगडाच्या परिसरामध्ये केली, जिथं आज आहोत त्या परिसरामध्ये.
जिथं आपण आता आहोत.
आणि नंतर राजदरबारात नेल्यानंतर ज्यावेळेस औरंगजेबाची आणि संभाजी महाराजांची समोरासमोर मुलाखत झाली, समोरासमोर भेट झाली, ही दुसरी भेट होती त्यांच्या जीवनामध्ये.
हम्म. हम्म.
एकदा आग्र्याला 9 वर्षाचे असताना आणि दुसऱ्यांदा भेट होती ती 32व्या वर्षी होती.
आग्र्याला 9 वर्षाचे असताना. हम्म.
म्हणजे संभाजी महाराजांची दुसरी भेट ही धर्मवीर गडावरील राजदरबारात झाली.
आणि ती जेव्हा भेट झाली तेव्हा असं म्हणतात, आणि बघा इतिहासामध्ये ना इतिहासाचं विकृतीकरण करू नये, पण जे फॅक्ट आहेत, जी वस्तुस्थिती आहे ती मांडली पाहिजे. औरंगजेबाच्या आधीचे जेवढे म्हणून बादशाह झालेत आपल्याकडे ते तसे धार्मिक सहिष्णू आहेत. तुम्ही अकबर घ्या, तुम्ही जहांगीर घ्या, मधल्या काळातला तो सगळा राज्यकारभाराचा दिल्लीच्या तख्तासाठीचा जो कारभार आहे तो एवढा धार्मिक नाही आहे. पण औरंगजेब हा आपल्या धर्माबद्दल त्याला धर्माभिमान होता, ह्याबद्दल काही दुमत नाही. आणि आत्ताही काही जण असं म्हणतात की त्यांनी महाराजांना, संभाजीराजेंना तुम्ही इस्लाम धर्म स्वीकारा वगैरे असं म्हटलंच नाही. जेवढं इतिहासामध्ये नोंदलेलं आहे त्याच्यावरती आपण बोलतो आहोत. याच्यामध्ये कुठल्या राज्यकर्त्याला धर्माभिमानी ठरवायचं की नाही ते तुमच्यावरती आहे. इतिहास जसा तुम्ही शिकला आहात त्याच्यावरती आहे. आणि आता राजकीय अंगाने पण ह्या सगळ्या इतिहासाकडे जे बघितलं जात आहे त्यामुळे तुम्ही कोणत्या राजकीय विचारधारेला मानता त्याच्यावरती पण आहे. पण मी इथे जे तुम्हाला दाखवतोय तो फक्त निव्वळ इतिहास आणि इतिहासातल्या त्या घडलेल्या घटनाचा घटनाक्रम आणि ती जागा दाखवतोय. ही जेव्हा संभाजी महाराजांना अटक करून साखळदंडाने बांधून नेलं जात होतं तेव्हा ही जागा येते की जिथून महाराजांना ते घेऊन गेले होते. जेव्हा प्रत्यक्षामध्ये संभाजी महाराजांना इथं आणलं तो हा भुईकोट किल्ला आहे, त्याचं इथे माहिती पण आहे. धर्मवीरगड ज्याचं आत्ता त्यांनी नामांतर केलं आहे, नाव बदललं आहे. हा पेडगावचा किल्ला किंवा बहादूरगड म्हणून प्रसिद्ध आहे. हा किल्ला अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात आहे. जिल्ह्याच्या दक्षिण भागात श्रीगोंदा तालुका आहे वगैरे वगैरे. याची समुद्रसपाटीपासूनची उंची आहे 750 मीटर. डोंगररांग नाहीच आहे. साधारणपणे 100 एकरवरती हा भुईकोट किल्ला आहे. छोटीशी गडीच म्हणूया आपण. त्याचं हे प्रवेशद्वार. आणि शिर्के मला असं सांगत होते की महाराजांना इथे आणले तेव्हा ह्यांना ह्या प्रवेशद्वारातून आणलं.
संभाजी महाराजांना ज्यावेळेस खंडोबाच्या माळावरून पुन्हा या दिशेने दिंड काढणं झाल्यानंतर किल्ल्याच्या उत्तरेच्या प्रवेशद्वारातून त्यांचा प्रवेश झाला.
दिंड काढली त्यांची.
त्यावेळेस पखाल्याच्या वेषांतरामध्ये अनेक जी संभाजीराजांना वाचवण्यासाठी मंडळी आली होती त्यांच्या पण कत्तली झाल्या.
ते ठीक आहे, पण इथे आणलं त्यांना.
त्यातून सरळ ते प्रवेशद्वार आणि हे प्रवेशद्वार
अच्छा, म्हणजे संभाजी महाराजांना वाचवण्याचा प्रयत्न झालाय.
झालाय ना.
कारण मला हा प्रश्न पडला होता इतिहासामध्ये
खूप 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 वाचवण्याचा प्रयत्न झाला.
मराठ्यांचा छावा औरंगजेबाच्या ताब्यात आहे, 27 दिवस ताब्यात आहे, बरोबर?
नाही, पूर्णपणे 40 दिवस.
40 दिवसामध्ये बरोबर ना.
पेडगाववर ते 15 दिवस होते.
मग मराठ्यांनी काय केलं असंही प्रश्न पडायला पाहिजे ना आपल्याला, की छत्रपती शिवाजी महाराजांचा मुलगा स्वराज्याचा वारसदार आज मोगलांच्या ताब्यात आहे, त्याचा अन्वित छळ सुरू आहे, तेव्हा आजूबाजूचे लोक काय करत होते हे मला संदर्भ सांगतायत की ते वेषांतर करून आले होते.
वेषांतर करून खूप मंडळी आलेली होती. त्याच्यामध्ये कोण पाणी देणाऱ्या म्हणजे पाखाल्याच्या वेषांतरात, कोण गाडगी मडकी विकणाऱ्याच्या कुंभाराच्या वेशात, आणि कोण इतर अनेक वेषांतर करून आलेली होती मंडळी.
महाराजांना वाचवण्यासाठी. पुढे जाऊ. पुढे जाऊ, देवा पुढे जाऊ आपण. हा.
काहींनी तर अक्षरशः मुसलमानाचा वेश म्हणजे मौलानाचे वेश धरून आले होती मंडळी.
तर हा राजदरबार आहे आणि ज्या ठिकाणी औरंगजेब आणि संभाजी महाराजांची भेट झाली ती भेट पहिल्यांदा ज्या ठिकाणी झाली आणि मग महाराजांचे प्रत्यक्षात डोळे जिथे काढले आणि त्यांच्यावरती जो अन्वित अत्याचार केला, त्यांची शरीर, त्यांचं पूर्ण शरीर सोलवटून काढलं आपण ज्याला म्हणतो.
ते ठीक आहे.
आधी तर हा राजदरबार बघा, जी म्हणालो मी तुम्हाला की एक छोटीशी गडी आहे. आज इथं असंख्य लोक येतात ज्या ठिकाणी हा सगळा प्रकार घडला त्या ठिकाणासाठी. आणि मग काही गोष्टी आहेत इथे.
लिहिलेलंच आहे की तुमची पादत्राणं काढून बाहेर जा.
आज शिवजयंतीचं औचित्य असल्याने या ठिकाणी उत्सव आहे.
आणि ही ती जागा आहे की ज्या ठिकाणी महाराजांचे डोळे काढले, हीच का ती जागा?
हो.
हा?
हो, या ठिकाणी संभाषण झालं. औरंगजेबाच्या तख्ताची जागा समोर आहे.
औरंगजेबचा तख्त पण आहे, तोही एकदा बघून घ्या. ह्या मंडळीने तो तख्त काही जसा आहे ते पुढं घ्या ना तुम्ही कॅमेरा पुढं घ्या.
फक्त तसा ठेवलेला आहे.
तो जो तख्त आहे तो जसा आहे तसाच ठेवलेला आहे. तर औरंगजेब आणि संभाजी महाराजांची जी दुसऱ्यांदा भेट झाली, कारण आपल्याला माहिती आहे की आग्रेच्या वेळेला त्यांची पहिल्यांदा भेट झाली होती, ही औरंगजेबाच्या तख्ताची जागा आहे की जिथे औरंगजेब थांबलेला आहे तिथे संभाजी महाराजांची आणि औरंगजेबाची पहिली भेट झाली असावी. आणि जे इतिहासात म्हटलं आहे की त्या 3-4 अटी ज्या होत्या की औरंगजेबाचं स्वामित्व पत्करावं, इस्लाम धर्म स्वीकारावा वगैरे, तर ते इथे घडलंय. ही ती जागा आहे की ज्या ठिकाणी संभाजी महाराजांना साखळदंडांनी बांधून आणलेलं आहे, बादशाह समोर बसलाय आणि त्या समोर बसलेल्या बादशाला संभाजी महाराज बोलतायत. तो जो स्वाभिमानाचा भाग आहे की जिथे संभाजी महाराजांनी तो सगळा अत्याचार सहन केलाय तो या ठिकाणी घडलाय. हे समोर बादशाह उभा आहे आणि तरीही तो बोलतायत आणि चर्चा करतायत आणि त्याच्यामध्ये संभाजी महाराजांच्या समोर इथे बादशाह बसलेला आहे आणि संभाजी महाराज इथे बोलतात. पण हा जो प्रसंग आहे हा कुठे कुठे नोंदवला गेला आहे?
संभाजी महाराजाची आणि औरंगजेबाची जीवनामधली दुसरी भेट समोरासमोर, ही भेटीचा ह्याचा वृत्तांत सर्व कथा कादंबऱ्या बखरीमध्ये सर्वकडे सापडतो आपल्याला.
ते सांगितलं. हो. पण एक जो वादाचा मुद्दा आहे की महाराजांनी इस्लाम धर्म स्वीकारावा की स्वीकारू नये याबद्दल आता नव इतिहासकार काही सांगतात. इतिहासात लिहिलेलं आहे ना की महाराजांनी इस्लाम धर्म स्वीकारावा असं अट होती.
नाही नाही, त्याच्या वेळेस त्यांनी भरपूर अटी टाकल्या होत्या. स्वराज्याचा खजिना असेल, तुम्ही आमच्या धर्मात या किंवा आम्ही तुम्हाला मनसबदारी देऊ वगैरे अनेक त्यांच्या पुढे आमिष दाखवले औरंगजेबाने, परंतु संभाजी महाराजांनी ते स्वीकारलेले नाहीत. उलट बाणेदार उत्तरं ह्या जागेवरून दिली. म्हणजे म्हणजे बा त्यात एक खोटा, त्यात घातलं की बा तुझी माझी मुलगी देतो वगैरे, मग तुम्ही जावाई करून हे पण थोतांडे आहे, हे थोतांडे.
ठीक आहे. संभाजीराजे आणि औरंगजेब हे इथे दोघं किती दिवस आहेत? म्हणजे महाराजांना इथे किती दिवस ठेवले?
इथं औरंगजेब समोर मुलाखत झाल्यानंतर ऐकत नसल्यानंतर परत त्यांना पाठीमागच्या महालांमध्ये जवळपास इथंच कैद करून ठेवलं.
हे महाल जिथे जिथे संभाजीराजेंना कैद करून ठेवलं होतं.
हो, आणि मग इथे 15 दिवस होते पूर्णपणे, पूर्णपणे 15 दिवस.
बर. या ठिकाणी 15 दिवसांनी प्रत्यक्षात डोळे काढले आणि शरीर सोलवटलं. तो प्रसंग कसा घडलाय?
तो प्रसंग काय समोर आहेत, समोर आणले होतं साखळदंडे बांधून. त्यावेळेस कवी कलशाने एक काव्य म्हटलेलं आहे, ते सुद्धा सर्व परिचित आहे.
तुम्हाला पाठ आहे?
हो.
काय काव्य?
यावन रावण की सभा शंभू बंधो बदरंग, खूब खेलो रणरंग लहू लसत सिंदूर सम. म्हणजे असे एक हिंदीमध्ये काव्य होतं ते, हिंदू प्राकृत संस्कृतमध्ये थोडंसं मिक्समध्ये. तर त्याचा अर्थ असा होतो की हे राजन, तुम्हाला जे घनघोर युद्ध झाल्याने तुमचं जे रक्ताने अंग माखलेलं आहे, हे रक्ताने माखलेलं अंग हे आपणास हनुमंताला जसा शेंदूर शोभून दिसावा अगदी त्याप्रमाणे दिसत आहे.
त्याच्यामुळं तुम्ही हनुमंताच्या सारखे दिसतात आम्हाला. आणि म्हणून औरंगजेब स्वतःचं तख्त सोडून आणि संभाजीराजे गालिच्यावर बिछाईतीवर गुडघे टेकून अल्लाचे आभार मानतोय की बरं झालं की संभाजीराजे आपल्या हातात लागले. आणि एवढा मोठा शूर राजा, हनुमंतासारखा राजा हे आपल्या हाती लागणं कठीण होतं.
इथे होते संभाजीराजे. इथे त्यांना 15-20 दिवस कैद करून ठेवलं होतं. आणि हा नदीचा संगम आहे, एक सरस्वती आणि दुसरी भीमा. ही नदी आता हा निसर्ग म्हणून तुम्हाला छानच वाटेल, पण ह्या वास्तूनं संभाजीराजेवरती जे म्हणजे महाराष्ट्रावरती स्वराज्यावरती जो आघात झाला तो आघात बघितलाय. डोळे कसे काढले महाराजांचे?
संभाजी महाराजांचे डोळे तप्त सळ्यांनी डोळ्याच्या खोबणीमध्ये घालून डोळे काढलेले आणि त्याच्यामध्ये वर्णन केलेलं आहे पूर्णपणे.
बापरे.
चित्रपटामध्ये आता छावा चित्रपटामध्ये ते पद्धतीने दाखवलेलंच आहे. ते खरंच वास्तव त्या ठिकाणी दाखवलेलं आहे.
हा दोन नद्यांचा संगम आहे. हा दोन नद्यांचा संगम आहे.
हो, ही आहे भीमा जी पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते आणि ही जी आहे सरस्वती जी श्रीगोंदा शहरातून अशीच येते, हत्तीच्या खंडोबाच्या माळाच्या हत्तीच्या मोठ्याला लगतून ती अशी दक्षिणेला वाहते. ते त्या ठिकाणी जे कुरण आहे बेट, ते त्या ठिकाणी संगम आहे.
आणि मग इथे खोबणीमध्ये महाराजांच्या सळ्या घातल्या.
सळ्या वगैरे घातल्या. त्यानंतर त्यांचे पहिल्यांदा डोळे फोडण्याचं एक कारण होतं, म्हणजे आम्हाला जसं ऐकतोय त्या पद्धतीने की बा संभाजी महाराज कुठे पळून जाता कामा नये. संभाजी महाराज खूप शूरवीर होते, योद्धे होते, बलाढ्य होते, विचारपूर्वक होते. मग डोळेच काढल्यानंतर त्यांना कुठं रस्ताच दिसणार नाही म्हणून पहिल्यांदा डोळ्यावर प्रहार केला त्यांनी. नंतर त्यांची जीभ काढली, का तर काहीच बोलता येऊ नये, कोणाला काही उत्तर देता येऊ नये. जे गुप्तहेर आले होते गुप्त वेषांतर करून, जे राजे शिर्के मंडळी कोकणातून वाचवण्यासाठी, त्या शिर्के मंडळी असतील किंवा इतर त्यांचे नातलग असतील, सगळे शूरवीर सेनानी असतील, परंतु त्यांना सुद्धा काही सांगता नाही आले पाहिजे की नेमकं काय उत्तर द्यायचं काय, त्यामुळे जीभ छाटली.
ठीक आहे, म्हणून जीभ छाटली. आणि साल
हे दोन प्रकार. आणि अंगाची कातडी काढण्याचं कारण की बाबा मृत्यू तर द्यायचा नाही, परंतु मला असं वाटतंय की हिंदूंचं नवीन वर्ष चैत्र शुद्ध एक तेच पाहून द्यायचं नाही, हाच पूर्वनियोजित कट औरंगजेबाच्या डोक्यात होता, म्हणून आदल्या दिवशी त्यांचा अंत्यवध करण्यात आलेला आहे.
ठीक आहे. इथून 110 किलोमीटर अंतरावरती तुळापूर आहे की जिथे महाराज शहीद झाले, म्हणून आपण त्यांचं स्मरण त्या ठिकाणी करतो. पण ही वास्तू पहिल्यांदा महाराष्ट्र इतक्या सविस्तरपणे बघतोय. राजे शिर्केने त्याचं विश्लेषण केलं. शिर्के कुटुंबावरती इतिहासातला जो काही भाग आहे की शिर्केनीच संभाजी महाराजांना पकडून दिलं, तो तसाच आहे. त्याबद्दल ना शिर्केंचं स्वतःचं जे काही मत असेल ते त्यांनी मांडलं, त्यांच्या कुटुंबाचंही मत मी घेईन. पण या ठिकाणी महाराजांना ठेवलं होतं की 15 दिवस तो अत्याचारही महाराजांनी सहन केला. ही वास्तू तुम्ही बघताय. आणि अलीकडे नव इतिहासकार किंवा पुरातन काळामध्ये ज्यांनी ज्यांनी इतिहासातल्या नोंदी घेतलेल्या आहेत त्यांच्यामधला एक वेगळ्या पद्धतीचा संघर्ष सुरू आहे. प्रत्येकजण आपापल्या परिप्रेक्ष्यात त्या इतिहासाचं आकलन करतोय. तो भाग ठीक आहे, आपण त्याच्याबद्दल प्रेक्षकावरती सोडून देऊ. पण ही वास्तू अशी वास्तू आहे, मी तर म्हणेन की ही पावन वास्तू आहे की जिने स्वाभिमान महाराष्ट्राचा काय आहे तो बघितला. ह्या त्या अशा खोल्या आहेत की जिथे संभाजी महाराजांचा शेवट होण्याच्या आधी महाराज ह्या वास्तूमध्ये राहिले आणि ही वास्तू ही आज अर्थातच पडझड झालेली आहे त्याची. पण ह्या स्वाभिमानाचं जे जतन आहे ते स्वाभिमानाचं जतन करण्यासाठी म्हणून ह्या वास्तूला सुद्धा काही नव्या स्वरूपात आपल्याला आणता आलं तर तोच खऱ्या अर्थाने संभाजी महाराजांच्या ह्या स्वाभिमानपूर्व जो काही त्यांनी स्वतःचा स्वतः अंत घडवून घेतला आहे. कारण शेवटी ते जर औरंगजेब जे म्हणतोय त्या गोष्टीला त्यांनी मान्यता दिली असती असे या शिर्के तुम्ही, तर कदाचित एवढी मरणयातना त्यांना, मरणाहूनही मरणयातना त्यांना सहन करावी लागली नसती. माझे सहकारी देवा राखोंडेसह मी Rahul Kulkarni, NDTV Marathi. आजचा धर्मवीरगड ना काय का धर्मगड?
धर्मवीरगड.
धर्मवीरगड, पण मूळचं गाव आहे पेडगाव, तालुका
श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर.
अहिल्यानगर. थांबूया.